काय ऐकताय? ऐकून कदाचित तुम्हाला धक्का बसेल, पण हे खरं आहे. तुम्ही जे पाहत आहात हे आहेत अवघ्या चार इंच लांबीचे उंदीर. आणि हे उंदीर हातावरती धरलेले आहेत, त्याच पद्धतीनं ते अंगावरती खेळतात, खिशामध्ये पण ठेवले जातात. पाहूयात या उंदरांच्या वरचा हा एक विशेष वृत्तांत. उंदीर म्हटल्यानंतर नाकं मुरडणारे आपण सगळीकडे बघत असतो, परंतु उंदरांचा अत्यंत प्रेमानं सांभाळ करणारे हैदर अलीसारखे लोक दुर्मिळ म्हणावे लागतील. हैदर अलींनी या उंदराचा सांभाळ का केलेला आहे ते आपण त्यांच्याकडून या ठिकाणी ऐकूयात. हैदर अली साहेब, लोक उंदीर म्हटल्यानंतर घाबरून लांब पळतात आणि तुम्ही तर चक्क खिशामध्ये उंदीर ठेवलाय, हातात उंदीर घेतलेला आहे.
हा जनावर पाळण्याचा मला पूर्वीपासूनच छंद आहे, लहानपणापासूनच.
हम्म. हा.
आणि ही दुर्मिळ वस्तू आहे उंदीर. ही मी ही बाहेरून मागून घेतलेली आहे, म्हणजे ब- बेंगलोरहून बा- मागून घेतलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि ही पाळण्यासाठी एक अत्यंत चांगली आहे आणि ही अ, माणसाळू एकदम आहे, म्हणजे चावाचावी काय करत नाही, माणसाळू आहे.
हम्म.
आणि याला वॅक्सिन पण होतं, ते वॅक्सिन पण याला केलेलं आहे, म्हणजे कोणाला जेणेकरून चावलं तर काही दुष्परिणाम होऊ नये यासाठी.
हम्म. हम्म. हा. बरोबर आहे, पण हे तुमच्या अंगावरती खेळतायत, काय भानगड?
अ, हे माणसाळू आहेत. ही इंग्लिश ब्रीड असल्यामुळे कसं अ, एकदम माणसाळू आहेत आणि ह्यांना ज- मान- माणसाचा जेवढा लळा लागेल तेवढे हे माणसापाशी जायचा प्रयत्न करतात.
हा. हा हा हा. किती दिवसांचे आहे ते?
ही चार महिन्याचे आहेत.
अवघ्या चार महिन्यांचे आहेत.
हो हो आता ब्रिडिंगसाठी तयार आहेत.
आणि हा.
त्यामध्ये मेल फिमेल पण असतात आणि सुमारे पाच ते सहा बच्चे देतात एका टायमाला. आणि याचं गर्भकाळ पण खूप कमी, एकवीस ते बावीस दिवसामध्ये ही मिनिमम एक महिन्याच्या आत अ, हे याची डिलिव्हरी होते आणि हे पाच ते सात बच्चे देते.
हम्म. कुठल्या देशातले आहे ते खास करून?
ही बाहेर सिरियन हॅमस्टर म्हणतात याला, बाहेर देशातलीच आहे, इम्पोर्ट केलेली जात.
हम्म. हम्म.
आणि आपल्या भारतामध्ये पण आता ही मिळते.
हम्म.
काय
सिरियन हॅमस्टर का याचं प्रजातीचं नाव?
हो हो प्रजातीचं
आणि आपल्या इकडे काळा उंदीर सापडत त्याचं नाव?
ते काय गावठी उंदीर म्हणतोच आपण त्याला. त्यामध्ये घूस आहे, अं, रानटी उंदीर वेगळा असतो आणि गा- घरात फिरणारा उंदीर वेगळा असतो, चिचुंदरी असते.
हा. हा.
हे हे रिअल झाली म्हणजे वाईल्ड मध्ये आली हे, अं, पाळीवमध्ये एक्झॉटिक मध्ये येते हे.
हा. रानटी उंदरांचा किंवा अं, त्या अ, चिचुंद्रीचा वगैरे शेतकऱ्यांना पण खूप त्रास होतो, तसा याचा काही त्रास?
हो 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 नाही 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 काही नाही, काही नाही.
हं. हं, हं.
ते कुरतडणे काही करणे असा काही प्रकार नाही.
हं. हं, हं, हं. त्यांच्याकडे वेगळ्या अ, प- अ, परत परत प्रश्न विचारत होतो. गावठी उंदरांचा त्रास भरपूर होतो, या उंदरांचा काय त्रास?
नाही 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 काही नाही.
हं.
हे एका डब्यामध्ये आपण ब- हिचं ब्रिडिंग सिस्टीम तयार केली की बर- डब्यामध्ये राहतात आणि आपल्या आपल्याला जेव्हा हा- हातापायावरती खेळायचं आहे, अंगावरती कोरवायचं आहे, तेव्हा याला काढून आपण खेळू शकतो.
हं, हं, हं. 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 मग तुम्ही को- कोणत्या उद्देशाने हे पाळलेले आहेत?
हे आपल्याला छंद आहे म्हणून पाहिलेलं आहे.
हां.
आ- आता ह्यामध्ये आपल्याला अ, आपला व्यवसाय पण बनलेला आहे.
हं.
ही जी पिल्ली जी होतात ते लोक घेऊन जातात.
हां.
आपल्या इथं पण बहुत क- क- खूप जादा पाहणारी पण माणसं आहेत, त्यामुळे ही घेऊन जातात.
हां. हां, हां. मग आतापर्यंत किती नेले तुमच्याकडून त्यांनी?
अ, माझ्याकडे तुम्हाला आता तर एक दहा पाच ते दहा जोड्या घेऊन गेले.
हां, हां. दहा दहा जोडे.
कोणी एक घेऊन गेले सिंगल,
हं. हं, हं, हं.
कोण सिंगल घेऊन गेले, कोण जो- जोडी ब्रिडिंगसाठी घेऊन गेलेला आहे.
हं. हं.
कार्ड द्या की दादा.
यांचं खाद्य?
अ, ह्यांचं खाद्य आहे गाजर, अ, कडधान्य आहे, बीट आहे, त्याच प्रकारे अंड आहे उकडलेलं ते देऊ शकतो आपण.
हं. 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 हं.
मांजराचे जे खाद्य आपण घालतो मांजराला
हां.
खाली काय आहे?
पर्शियन, ते पण घालू शकतो आपण.
कोंबडा आहे का?
आत्ता ह्याची लांबी अवघी अ, चार इंच आहे.
चार इंचीचे आहे. हो हो.
चार इंच लांबीचे हे उंदीर आहेत, पण अ, हे मोठे झाल्यानंतर यांची अ, लांबी जास्तीत जास्त
नाही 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 एवढीच असते. पाच ते चार ते पाच इंची हिची उंची वाढते, फक्त
देशी संबंध
हां,
लांबी वाढते
नाही, चल.
हां.
आणि त्यानंतर ही प्रज प्रजननासाठी तयार होते.
हां.
मागे तीन ते चार महिन्यामध्ये ही ब्रीडिंग तयार ब्रीड ब्रीडिंग करायला तयार होते.
उंदराचं आयुष्य फार कमी असतं असं म्हटलं जातं, यांचं आयुष्य किती आहे?
हो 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 यांचा अवधी असतं एक दोन वर्ष.
दोन वर्ष.
हो हो.
मग दोन वर्षांचं यांचं आयुष्य आहे ना. आता हे तुमच्याकडे आहे ते किती दिवसांचे आहेत?
हे चार महिन्याचे आहेत.
चार महिन्यांचे आहेत तरी देखील ते ब्रिडिंगला तयार झालेले आहेत.
हो.
हं. तुमच्या लक्षात कसं येते ते?
हिटवर येते फिमेल.
हां.
त्यानंतर प- त्यामध्ये मेल सोडायचा. मेल प्रजनन केल्यानंतर एक आठ ते दहा पंधरा दिवसामध्ये आपल्याला कळते की बाबा ही फिमेल प्रेग्नेंट आहे, त्याला वेगळं करून ठेवायचं.
हं. असे किती जोड आहेत तुमच्याकडे या प्रजातीच्या?
अं, माझ्याकडे सहा जोडे आहेत.
सहा जोड्या आहेत.
हो.
बरं. हं. अजून काय याचा फायदा काय आहे?
अ, फायदा म्हणजे काय, हे चो- पाहण्यासाठीच आणि माणसाचं अ, थोडं टाइमपास होण्यासाठी.
हां. हं. हं, हं, हं. हं. बरोबर. मग बाकीचे वगैरे बघितल्यानंतर काय म्हणतात त्याला?
काय नाही, उंदीर पाळतात काय आहे ते आमची उंदीर आम्हाला बरं पु- पुरं झाले रानातली घरातली, ते पण तुम्ही घेऊन जाताय काय?
हां, मग? हं. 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 हं, हं, हं. हं, हं.
कोण विचारते बाबा हे हे आणली तर बाहेरची आपली घरातली आहे ती पळून जाते, ते पण विचारतात.
हं, मग? हं.
तर तसं काय नसतंय.
हं. बरं, अ, मांजरांच्या पासून यांचा खूप सांभाळ करावा लागतोय.
हो हो सर सर हो का.
तुम्ही तुम्ही काय काळजी घेता?
हा, मी ह्यासनी ब्रीडिंग सिस्टम आपल्याकडे बॉक्स आहे किंवा का काचेची पेटी आहे, त्यामध्ये हिचं ब्रीडिंग सिस्टम करतो.
हां.
कारण की माझ्या पण घरात अ, मांजरं आहेत, त्यामुळे कसं जरा जपून ठेवावं लागतो.
हां. तुमच्याकडे उंदीर आहेत, मांजरं सुद्धा आहेत, ससे आहेत. काय काय पाळलंय तुम्ही?
अ, माझ्याकडे एकूण वीस ते बावीस व्हरायटी आहेत आपल्याकडे सगळ्या, उंदरं मांजरं सगळं धरून.
हां. हां. हं. वीस ते बावीस व्हरायटी.
हो हो.
आणि एवढं सगळं मग कसं काय तुम्ही सांभाळताय?
ते घरात सांभाळतो, सगळेजण मिळून आम्ही सांभाळतो घरात.
हां.
बर बर बर. आता या प्रदर्शनामध्ये तुम्ही ही उंदरं आणलेली आहेत. अ, ही उंदरं बघितल्यानंतर प्रदर्शनामधल्या अ, लोकांच्या काय प्रतिक्रिया वगैरे?
तर लोकांना खूप चांगलं वाटतं की बाबा माणसं उंदरं पण पाहतात.
हां. माणसं उंदरही पाहतात म्हणून अ, त्याचं लोकांना कौतुक वाटतं असं हैदर अली यांनी सांगितलेलं आहे. विशेष म्हणजे ते कोल्हापूर जिल्ह्यातल्या कागल तालुक्यातले आहेत आणि त्यांच्याकडे वेगवेगळ्या प्रजातीचे अ, पशु पक्षी आपल्याला बघायला मिळतात. अ, त्यानुसारच त्यांच्याकडे हे उंदीर देखील अ, आपल्याला पाहायला मिळतात. तुम्हाला देखील जर या उंदरांच्या जोड्या पाहिजे असतील तर तुम्ही त्यांच्याकडून त्या खरेदी करू शकता. तुमचं पूर्ण नाव, पत्ता आणि मोबाईल नंबर.
अं, माझं नाव हैदर अली मोहम्मद अली समाधान आहे, राहणार कागल, तालुका कागल, जिल्हा कोल्हापूर. माझा नंबर आहे, फोन नंबर आहे सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
परत एकदा सांगा.
सत्तर सहासष्ट त्रेसष्ट शहाऐंशी एक्क्याऐंशी.
धन्यवाद हैदर अली साहेब आमच्याशी बोलल्याबद्दल. तर बांधवांनो, अ, एकूणच अ, वारणानगरला सुरू असलेल्या कृषी प्रदर्शनामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे पशु पक्षी आलेले आहेत आणि त्यांना पाहण्यासाठी या ठिकाणी अ, दर्शकांची अ, गर्दी उसळलेली आहे, शेतकऱ्यांची गर्दी उसळलेली आहे.
तिकडे गेले काय?
तुम्ही देखील वेळात वेळ काढून वारणानगरला या कृषी प्रदर्शनाला भेट देण्यासाठी यावं आणि अशा पद्धतीचे ब्लॅक ऑस्ट्रेलियन कोंबडे असेल किंवा वर्षाला तीनशे अंडी देणारी कोंबडी असेल अथवा असे अ, घरामध्ये पाळता येण्यासारखे उंदीर असतील, अशा वेगवेगळ्या अ, गोष्टी या ठिकाणी तुम्हाला पाहायला मिळतील. तेव्हा वेळात वेळ काढून तुम्ही देखील या कृषी प्रदर्शनाला यावं अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. आपला मित्र, आपला कार्यकर्ता अमोल पांढरे.